गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मी आज बनवणार आहे भेंडी. तर मी आज भेंडीसाठी हिरवी मिरची घेतली नाही. आज आपण आपल्या घरात जो मसाला असतो ना तो टाकणार आहे, म्हणून मी आज मिरची नाही घेतलेली. तर मी जे लागणार आहे तेवढं साहित्य घेतलेलं आहे. कढीपत्ता पण घेतलेला आहे. आणि हो, तुम्ही म्हणणार कढीपत्ता भेंडीत पण का, पण भेंडीत पण कढीपत्ता टाकून बघा, खूप छान लागतो. आणि लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही हिरवी हिरवीगार छान मस्त भेंडी मी कट करून घेतलेली आहे. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मी एका साईडला दूध तापवायला ठेवलेलं आहे. आता मी इथं कढई ठेवलेली आहे. कढई ठेवून त्यात मी तेल टाकलेलं आहे. आता फक्त आपण गॅस पेटवून घेऊया. गॅस पेटवून घेतलेला आहे. आता तेल तापते छान, कारण मी ऑलरेडीच तेल टाकून घेतलेलं आहे, कारण मला मोठ्या बरणीतनं तेल काढायचं होतं ना, म्हणून मी आधीच टाकून घेतलेलं आहे. तर चला आता मिरचीची भेंडी नाही करायची आपल्याला, आज मसाल्याचीच भेंडी करू जरा. म्हणजे आपल्या घरात जो मसाला असेल ना तो टाकून द्यायचा शिजल्यानंतर. तर चला, आज आहे देवीची आठवी माळ. कोणी कोणी उपवास केलेला आहे, आज कोण कोण उपवास धरणार आहे मला कमेंट्स करून सांगा बरं का. आज कोण कोण उपवास करणार आहे, कारण कोणाकोणाचे नऊ दिवसाचे असतात, कोणाचे उठता बसता असतात किंवा कोणाचे शेवटी अडीच दिवसाचे असतात. ज्याला जसं आवडेल तसं उपवास करतात. आता दोन तीन दिवस झाले व्हिडिओ आलेच नाही, कारण जमलंच नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ आले नाही तुमच्यापर्यंत. पण आजचा व्हिडिओ बघा कसा वाटतोय मला कमेंट्स करून सांगा बरं का. व्हिडिओ कसा वाटतो कसा नाही. तर चला, आपलं तेलही तापून झालेलं आहे. आपण छान मस्त जिरं टाकून घेऊयात फोडणीला. हे बघा, तेल खूप मस्त तापलेलं आहे. लसूण आणि कढीपत्ता आपण सोबतच टाकणार आहे.
चला, लसूण आणि कढीपत्ता पण आपला तयार झालेला. आपण आता भेंडी टाकून घेऊया. मुलांना भेंडी खूप आवडते. आणि आपण ते म्हणजे चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकणार आहोत बरं का. हे बघा, चवीनुसार आपण हे महत्त्वाचं मीठ टाकून घेऊ. आता हिला छान शिजू देऊत. मस्त मीठ टाकलेलं आहे, आता ते शिजेल, मग नंतर आपण मसाला टाकूया. चला, आपली भेंडी शिजलेली आहे.
आपण त्यात ना मस्त छान असा मसाला टाकून घेऊया. आपण घरगुती मसाला केलेला असतो किंवा रेडीमेड विकत आणलेला असतो ते टा तो टाकायचा. आणि हा माझा घरगुती मसाला आहे, पण थोडा फिका आहे म्हणून मी थोडा जास्त टाकणार आहे, म्हणजे लागेल तेवढाच, पण कारण नुसतं मसाल्याचीच आहे ना, नुसताच मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये. कारण माझ्या मुलाला एकदा मी केली, त्याला खूप आवडली, म्हणून सारखं म्हणतो ती मसाल्याची भेंडी कर म्हणून. तर बघा मी आज केलेली आहे. आणि मी ही हळद पावडर पण टाकणार आहे. आणि मी कोथिंबीर पण टाकणार आहे बरं का. हे बघा कोथिंबीर. आणि पीठ पण मळून घेतलेलं आहे मी, कारण लगेच चपात्या करायच्या आहेत टिफिनसाठी, त्याच्यामुळे मी लगेच पीठ पण मळलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल हे. आणि तुम्ही पण अशी भेंडी करून बघा बरं का, कारण घरगुती मसाला असेल तो टाकून करून बघा, खूप छान लागते. तर भेंडी कुणाकुणाला आवडली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला, आता पावसाचे दिवस नाही आहेत पण तरी पाऊस येतोय, हा परतीचा पाऊस आहे. तर स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. Okay, bye bye.